मुंबई गोवा महामार्गावरील वाढते अपघात रोखण्यासाठी उपाययोजना कराव्यात. हायवेवरील अपघातांमध्ये मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना भरपाई मिळावी. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्यांना नुकसानग्रस्तांना तौक्ते निसर्गाप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी. धरणग्रस्तांना शासनाच्या निकषाप्रमाणे मोबदला मिळावा. यासह तालुक्यातील अन्य प्रश्न व समस्यांबाबत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रांताधिकारी जगदीश कातकर यांची भेट घेत चर्चा केली. तालुक्यातील सर्वच प्रशासकीय यंत्रणा ही असंवेदनशील झाली आहे. प्रशासकीय यंत्रणा वेळीच संवेदनशील न झाल्यास जनतेचा उद्रेक होईल, असा इशारा पारकर यांनी दिला. संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना उबाठाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, महिला आघाडी प्रमुख नीलम पालव, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, काँग्रेसचे सरचिटणीस प्रवीण वरुणकर, युवा सेनेचे तालुका प्रमुख उत्तम लोके, सोमा घाडीगावकर, वैदेही गुडेकर, माधवी दळवी, दिव्या साळगावकर, प्रतीक्षा अवसरे, सचिन आचरेकर, रुपेश आंबडोसकर, राजू शेटये, भालचंद्र दळवी, विलास गुडेकर, निसार शेख, स्वप्नील धुरी यांच्यासह मविआचे कार्यकर्ते उपस्थित.
ते ते सांगत ना, स्वतःचे आहे तर स्वतः म्हणून सांगतील, नसेल तर ते कॉन्ट्रॅक्टरचे आहे तर कॉन्ट्रॅक्टर, कुणाला तरी एक सांगतील.
ते दो दोघांपैकी एकाकडे देणार. आरटीओची तरी जबाबदारी एक, नाही तर एन एच आयची जबाबदारी.
साहेब, पण याबाबत अनेक आंदोलन झाले हायवेच्या या सगळ्या प्रश्नांबाबत. म्हणजे तो पूल खराब करता, जी झाडं तोडता, जे जे त्याच्यामध्ये त्याची घरं असतील, तो काय सांगतो त्याच्या मिळकतीचं वर्णन करा, त्याची किंमत करा, जी काय झाडं ते सगळं, पण त्याचा मोबदला द्या ना. म्हणजे तुमच्याकडे फक्त कंत्राटासाठी पैसे आहेत, पण जो शेतकरी त्याच्यामध्ये बाधित होतो, प्रकल्पग्रस्त ठरतो, त्याला द्यायला तुमच्याकडे पैसे नाही. हे कसं काय साहेब? आणि एकदा साहेब एकदा काम पूर्ण झालं, साहेब साहेब सांगतो तुम्हाला, एकदा काम पूर्ण झालं की मग त्या शेतकऱ्यांकडे कोण बघत नाही. आता नरडवे धरण चाळीस वर्ष झाली असती, धरणाचं काम कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण केलं, हे ऐंशी कोटीचं धरण बाराशे कोटीवर गेलं,
नव्वद टक्के काम पूर्ण झालं.
नव्वद टक्के काम पूर्ण झालं, अजून फक्त घळभरणी शिल्लक आहे. मला सांगा, अजून त्या शेतकऱ्यांचे पैसे जर मिळाले नाही, पर्यायी जागा त्यांना दिलेली नाही, साहेब हे काय बरोबर आहे का सांगा?
पुनर्वसन नाही.
म्हणजे तुम्ही फक्त कॉन्ट्रॅक्टरची सोय करता आणि पुढाऱ्यांची सोय होते याच्यामध्ये, फक्त पैसे घ्यायचे, कंत्राट द्यायचं, शेतकऱ्यांनी काय करायचं? ज्याच्या जमिनी जातात त्यांनी काय करायचं, ज्याचं घर जातं त्यांनी काय करायचं, ज्याच्या फळ झाडं बागायती जातात, झाडं जातात त्यांनी काय करायचं? साहेब, आणि याच्यामध्ये तुमचा रोल महत्वाचा आहे.
ज्यांचं
तुम्ही प्रांत म्हणून याचा निवाडा करता, म्हणजे जसं तुम्ही हायवेला काला म्हणून केलं
याचं याचं भूसंपादन आहे ना, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे जातं.
नाही, नाही म्हणजे महसूल विभाग
आता तुम्ही स्पेसिफिक सांगितलं ज्या धरणाबद्दलचा उल्लेख आहे, त्याचं भूसंपादन हे जिल्हा मुख्यालयात ऑलरेडी चालू आहे. कलेक्टर ऑफिसकडे, तिथल्या डेप्टी कलेक्टरकडे आहे त्याचं भूसंपादन.
स्पेसिफिक सावडाव धरणाचा सावडाव
तर आम्ही एका सावडावचं म्हणत नाही साहेब, सावडावचं नाही साहेब. साहेब माझं तुम्हाला काय म्हणणं,
ज्यावेळी ती लोक प्रशासनाच्या दारात येतात त्यावेळी प्रशासनाकडून जी मिळणारी जी हे आहे, वागणूक आहे काय, ती कदाचित जे वागणूक देत नाही त्यांना पण शोभत नाही अशी वागणूक असते. आम्ही अनुभवतो ती काय ना, तितकं तरी औदार्य प्रशासनाने ठेवायला पाहिजे. केवळ कॉन्ट्रॅक्टर, केवळ प्रशासनाची बाब बाबा त्याला भूसंपादन झालं तुमचे आम्ही निवाडा अमुक
निवडणूक विभागानं किंवा या सगळ्या प्रशासन यंत्रणा कुठली साहेब कारवाई झाली नाही. उलट त्या ठिकाणी विचारणा करणं आमच्या महिला किंवा तिथले कार्यकर्ते गेले असता त्या ठिकाणी त्यांना म्हणजे अपमानास्पद वागणूक सुद्धा त्या ठिकाणी मिळाली. म्हणजे तिथं तुमचे स्वतः पोलीस होते, सगळं होतं, सगळी यंत्रणा होती, पण याबाबत आवाज उठवणाऱ्यांना त्या ठिकाणी म्हणजे महिला होत्या आमच्या, अशा लोकांना महिलांना सुद्धा अपमानास्पद वागणूक त्या ठिकाणी मिळाली. मग आता या पोलिसांच्या याबाबत व्यवस्थेबद्दल म्हणजे कायदा सुव्यवस्थेबद्दल नेमकं करायचं काय? आमच्या पुऱ्या जिल्ह्यामध्ये निवडणुका झाल्या, कुठंच वाद नाही. आमच्या तालुक्यात जी परिस्थिती आहे, नाटरमध्ये घडले, शर्पेमध्ये घडला, हे काल फोंड्यामध्ये आमच्या महिला भगिनी गेल्या होत्या त्या ठिकाणी साहेब हे झालं.
मी गेले.
हे पोलीस असताना ते काही करू शकले नाही.
अंगार आले तिथून धावत.
आपण महिला अंगावर आले पण पोलीस काहीच करू शकत नाही.
साहेब बसलेले असताना तो अंगार धावून आले.
आता दोन दिवसाची आम्हाला मुदत दिली, दोन दिवसानंतर अजून काही केलं
मुदत दिले, आता जाणार आहे.
म्हणजे पोलिसांचा धाक नाही लोकांवर त्याचा अर्थ.
नाहीये.
हा हा, पुढ्यात असताना साहेब पुढ्यात असताना आमच्या अंगावर आले.
म्हणजे साहेब कसं आहे, निवडणूक आता तो जो व्हिडिओ व्हायरल झाला तो चेक करा, खरा आहे की खोटा आहे.
ते तेलियांचा पोरगा होता, तेलियांचा पोरगा स्वप्नील तेलियानी अंगार आले धावत.
आम्ही असं म्हणत नाही व्हिडिओ व्हायरल केला म्हणजे घडलं तसं, तुम्ही चेक करा. तो ज्याच्यावर हा घडलं त्याला किती मनस्ताप आता चालू आहे तो व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे, त्याला त्या ठिकाणी किती धमक्या येत आहेत, किती त्याला बेपत्ता करणार. आता ही तक्रार त्यांची होईल, आम्ही सांगून काय उपयोग नाही.
नाही, पण ते घडलेलंच आहे.
आम्ही सांगून आम्ही काहीतरी म्हणजे काहीतरी षडयंत्र असल्यासारखं होईल. वास्तवच्या शोधात जाणार, नक्की पैसे वाटले गेले का, काय घडलं ते, याच्याबद्दल साहेब कोण तपास करणार? यंत्रणा जर तपास करत नसेल तर मग व्यक्तिगत समजा तपास करायला लागले तर भांडणं होणार. म्हणजे काल जी अपमानास्पद वागणूक यांना मिळाली, यांनी त्या ठिकाणी लोकशाहीची जागरूकता दाखवण्यासाठी गेले, तुम्हाला पैसे दिलेत का असा काय विचार, तिथं झाली भांडणं त्यांच्या त्यांच्यामध्ये आपापसात.
नाही नाही, त्या बाईचा नवरा गायब झालेला म्हणून यांनी
नाही नाही, मी
म्हणून सांगितलं दाखवायला गेलो.
नवरा गायब केला त्याने म्हणून गेले.
दुपारी पोलीस स्टेशनला गेले तरी मी मिसेसनी मला बोलवलेलं
मिसेसने बोलवलेलं आहे.
बघा सर,
मला कॉल आलेले आहेत सगळे.
म्हणजे अशी जर छुपी दहशतवाद जर या तालुक्यामध्ये असेल, या जिल्ह्यामध्ये प्रशासनावर पोलिसांचा, तर सामान्य माणसाने करायचं का? कसं लढणार या सगळ्या अपप्रवृत्तीशी, मला सांगा तरी. हे गटाराचा एवढी दुर्गंधी संध्याकाळच्या वेळेला किंवा इतकी मारते, मग ते ड्रेनेज नेऊन शेवटपर्यंत मिळवायची जबाबदारी कोणाची आहे? गटारात ड्रेनेज सोडलं, ते ड्रेनेज शेवटपर्यंत नेलं पाहिजे ना, की तसंच उघड्यावर ठेवायचं? आता उद्या पावसात ते सगळी तुंबणार. मग याच्यावर साहेब या सगळ्या गोष्टीच्या आधी कुठंतरी नियोजन कसाला बसायला तुमची एक बैठक झाली पाहिजे.
आमची साहेब तुम्हाला विनंती आहे, ही रिक्वेस्ट म्हणून ही बैठक आहे आपली, तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या जाणून देण्याचा आमचा प्रयत्न आहे या शिष्टमंडळाच्या माध्यमातून. याच्यात सुधारणा करा, नसेल तर त्या ठिकाणी आम्ही ऍक्शन घेणार. त्या दिवशी सतीश सावंतांनी आपल्याला सांगितलं अठरा सोळा मेला नैसर्गिक वादळ झालं, चोवीस मे पर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना भेटले, चोवीस मे तुम्हाला डेडलाईन त्यांनी दिलेली आहे,
अजून काहीच जमा झालं नाही ना.
आज वीस तारीख
नाही म्हणजे काय मला सांगा ना, म्हणजे ठीक आहे पंचायती वगैरे तला म्हणजे सगळ्यांनी चांगली कामं केली आमच्या त्या महसूलच्या कामाबद्दल म्हणा, पंचनामे करून उपयोग काय? कायच त्यांना ते मिळा म्हणजे घरात म्हणजे आपत्तीच्या वेळी काय वेळ झाडच पडतात जास्त वेळ, तो प्रॉब्लेम होतो. आज एम एस सी बीचा तुम्ही आढावा घ्या साहेब, एम एस सी बीला विचारतो, प्रॉब्लेम असा आहे त्यांचे मागचेच पैसे मिळालेले नाही, त्याच्यामुळे ते म्हणतात आम्ही कोणत्या आधारे काम करणार.
त्या लाईनवर पडतात.
म्हणजे आज हरकुळ बुद्रुकचा आज सोळा तारीख, आज तारीख वीस पा म्हणजे पाचवा दिवस आलाय, आजही लाईट नाही आहे साहेब, म्हणजे नळ योजना बंद आहे.
बरोबर
मग माझं म्हणणं एम एस सी बीला अशा वेळी आपत्तीमधनं जर असेल तर काही पैसे लगेच ट्रान्सफर करून त्यांनी ते काम केलं पाहिजे ना.
साहेब, माझी विनंती आहे आपल्याला, आमची आता बैठ शिष्टमंडळ आपल्याला भेटल्याच्या नंतर एक बैठक तातडीची तुम्ही तुमच्या संपूर्ण जे जे विषय या संबंधित आले, मग त्या ठिकाणी वीज असेल, पोलीस असतील, हायवे अधिकारी असतील, आपदग्रस्त पुनर्वसन काय जे यंत्रणा ती आहे, या सगळ्या बाबतीत साहेब
नागरिकांनी आपापले कटर आणून ती झाड, मला सांगा कोणती यंत्रणा म्हणजे रस्ता तर मला वाटतं दोन दिवस बंद होता आतला, कोणाची यंत्रणा गेली? म्हणजे जे जे आपापल्या पद्धतीने करतात, ठीक आहे, लोक तुम्हाला सहकार्य करणार, काहीतरी तुम्ही जे म्हणता ना सगळी जी जाहिरात पेपरला येते ना, आपत्ती व्यवस्थापनाच्या मिटिंग घेतल्या, कलेक्टरने हे केलं ते केलं, काय आहे यंत्रणा? काय आहे यंत्रणा? काहीच नाही आहे.
साहेब कसं लोकांनी संकटाशी सामना करायचा सांगा तरी,
आज नळे.
काय संबंध? काम तसंच राहणार ना साहेब. कॉन्ट्रॅक्टर पळून गेला हे काय त्याचं उत्तर नाही ना. ज्याच्यासाठी सरकारने पैसे खर्च केले, ज्याच्यासाठी आपण योजना राबवल्या गावातल्या जनतेसाठी, तिथं पाणी मिळालं पाहिजे.
साहेब, काल आमच्या फुलेगावाला टाकी पाडून टाकली लोकांनी, एवढी बोगस बांधलेली टाकी पाडून टाकली गावातल्या लोकांनी.
साहेब आपण साहेब प्लीज ना नोट करा, जलजीवन मी तुम्हाला पत्र देतोय, पण जलजीवन मिशन हा जो विभाग आहे घ्या बोलून.
ठेकेदार पळून गेला इथून.
आता साहेब आपण रोषाला कारणीभूत ठरणार या सगळ्या विषयामध्ये, प्रांत आणि तहसीलदार साहेब आणि जिल्हाधिकारी, जबाबदाऱ्या वेगवेगळ्या खात्यांच्या आहेत. त्यांनी जर चांगलं काम केलं असतं तर ही वेळ आली नसती. गांभीर्याने घ्या.
असं बोलून येणार, असं बोलून
माझ्या जिल्ह्यामध्ये जे जे अपघात झाले, जर एकाला त्या ठिकाणी पैसे मिळाले तर चांगली गोष्ट आहे, माझा त्या पैशाला विरोध नाही.
तुला असं ऑफिसरशी बोलून रिक्वेस्ट करू.
नरडव्यामध्ये कुठल्या तरी एका एक अपघातात मृत्युमुखी पडला, त्याला पैसे मिळाले, चांगली गोष्ट झाली, त्याचा विरोध नाही मला.
कोणाला तरी खणले असेच बोलवले.
पण तोच निकष ज्याचा ज्याचा मृत्यू झाला ना, त्यामुळे साहेब ही जी सगळी डिपार्टमेंट आहेत ना, यांच्या या सगळ्या कारभारामुळे, चुकीच्या कारभारामुळे हा सगळा त्रास तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या जनतेला होतो.
पगार झाला
मग त्यांना घ्या ना वटणीवर, नाही तर आम्ही हजारोंच्या संख्येनं मोर्चा आणतो तुमच्या प्रांत ऑफिसला, तहसीलदार कार्यालयाला. आमच्यावर पर्याय नाही ना काय?
हो साहेब, मी काय बोलतो, आपण बोलतोय ना ह्या वटणीवर, पण ह्यांनाच वटणीवर आणून ठेवले स्थानिक आमदाराने, ते पहिलं जाणून विषय आहे ना. स्थानिक आमदार ह्यांना वट, सगळे ऑफिसर ऐका ऐका सगळे ऑफिसर ह्यांच्या ऑफिसरच्या काम करतात.
नाही नाही, एक सांगतो लो लोके साहेब प्लीज, हे एक ते त्या त्या गोष्टीविषयी बोलताना कदाचित आपण तहसीलदारांच्या बाबतीत बोललो तर ठीक आहे, कारण ते नवीन आहे. परंतु कातकर साहेब या ठिकाणी नोकरी करून गेलेले आहेत.
नाही नाही, तुमच्या म्हणजे
नाही नाही, एक सांगतो जरा जरा
साहेब
आम्ही बोलतोय ना आता.
जरा जरा ऐका. अरे लोके बोलायला बोलायला बोलायचं आहे.
लोके लोके व्यक्तिगत आरोप नको, विषयावर.
लो लो लोके थांबा थांबा, साहेब इथे राहून गेलेले आहेत, त्यामुळे साहेबांना इथली परिस्थिती माहिती आहे.
साहेब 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 आमचा आमचा यंत्रणेवर साहेब आमचे आरोप आहेत. आमचा व्यक्ती म्हणून तुमच्याशी काही वाद नाही.
उत्तर त्यांनी शोधायचं आहे.
तुम्ही त्या विभागाचे प्रमुख आहात, प्रांताधिकारी आहात, म्हणून आम्ही तुमच्याशी चर्चा करतोय. आमचं काय तुमच्याशी व्यक्तिगत कोणाशी भांडण नाही. आम्हाला या ज्या काही सेवा आहेत तालुक्यातल्या विभागाच्या, या सगळ्या सेवा चांगल्या जर मिळतील तर ही वेळ आमच्यावर येणार नाही. काल तीन तीन वेळा अपघात झाला, तीन लोकांचे बळी गेले धानोरीमध्ये लागोपाठ. साहेब लोक रस्ता रोको का करतायत? लोक का तिकडे तीस तीस तास तुमचा मृतदेह ताब्यात घेत नाही? ही वेळ साहेब सगळ्या या गोष्टीमध्ये आहे. पाणी टंचाईची तीच परिस्थिती आहे, खंडित वीज पुरवठ्याचा तोच विषय आहे, आपत्ती पुनर्
मी बघतो आहे ते त्यांच्याजवळ मागच्याच यांचे पैसे मिळाले नसतील याचे आपत्तीमधले किंवा काय असेल. आता मला सांगा, हरकुळमध्ये आज पाचवा दिवस, हळवलमध्ये तीच परिस्थिती आहे, शिवडावमध्ये तीच परिस्थिती आहे, सगळ्या गावांनी तीच परिस्थिती.
शिवड लाईट नाही साहेब, आठ दिवस झाले
काय करतात, फोन केला ना की नागरमधला उचलतात, नरड्यात नेतात. तिथलं झालं की म्हणजे तिथलं तिथं काय करताय तुम्ही, काहीतरी यंत्रणा या आपत्तीमध्ये वाढवा ना तुम्ही यंत्रणा.
साहेब, जिल्ह्यात मागवा ना. तालुकाच या आपत्तीमध्ये तालुकाच भरपूर हे झाला ना, तालुका जिल्ह्यातले लोक बोलवा ना एमएससीबी ते, पण त्यांना साहेब सांगणारच कोण नाही.
आणि साहेब साहेब या आपत्तीमध्ये ना एक आठ दहा जणांची काही टीम तरी तयार करा, कटर मशीन हे ते काहीतरी जादाची, त्याच्यामध्ये तुमचे इलेक्ट्रिशियन वगैरे असतील काय ते तातडीने ही टीम काहीच नाही.
जसं तुम्हाला आज आम्ही विचारायला आलो तरी विचारणारच कोण नाही
फक्त आम्ही बघतो आपत्ती, ती एक होडी दाखवायची नाही, याला काय अर्थ आहे मला सांगा.
साहेब. काय
तुमचं असेल ते
पोलीस
साहेब, आम्ही सगळे जबाबदार लोक आहोत.
चालेल आम्हाला, पण त्यांचा प्रॉब्लेम तुमचा काय असेल तर द्या.
तुमच्याशी सातत्यानं काही ना काही जनतेची कामं घेऊन येणारे लोकप्रतिनिधी आहोत.
बरोबर आहे. आम्ही तुम्ही शांत आहे काय चुकीचं आहे.
लोकांना वेदना होत आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. खरं उलट आम्ही आराम केला पाहिजे होता. कालच निवडणूक संपली, पण काय चार जून पर्यंत थांबलं पाहिजे होतं. पण एवढ्या समस्या गंभीर निर्माण झाल्या की पर्याय नाही आम्हाला. पण तुम्ही जर त्याच्यामध्ये जर सगळी प्रशासन यंत्रणा जर शांत सगळं चांगलं आहे असं जर झालं तर हे साहेब गंभीर आहे साहेब. आमची साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये सुधारणा करा, लोकांना चांगली सेवा द्या.
दुसरे लोक लोक तुमच्याकडे येत नाही की तुमच्यावर कोणाचा दबाव आहे म्हणून थांबली आहे, मग करा ना डिक्लेअर, कोणाचा लागू दे ना ते.
आता चार जून नंतर होईल.
ठीक आहे, म्हणजे बघा विधानसभेची आचारसंहिता येणार परत, येऊन देतो तुम्हाला.
तर आमचा वाघ तर आमचा वाघेरी वाघेरी पोलीस पाटील
क्लिअर आहे त्या.
नाही साहेब, पण आता आम्हाला आम्हाला शिष्टमंडळाला तुम्ही एक आश्वासन द्या, काय तुम्ही याच्यावर आता हे सगळे जे
वाघेरी पोलीस थांबवलं.
नाही वाघेरी वाघेरी पोलीस पाटलाचा काय विषय, राजकीय त्याच्या विरुद्ध तक्रार होते आणि त्याचं तुम्ही ट्रान्सफर करता, चार्ज काढून घेता वाघेरीचा.
दहा विषय
चार्ज काढून नाही घेतलेला, त्याचा ऑलरेडी मुदत संपलेली होती. मुदत संपायच्या अगोदर त्यांच्याबद्दलच्या तक्रारी, पोलिसांचा रिपोर्ट त्याच्यात पॉझिटिव्ह आहे, तरी आम्ही थांबलो.
ते तक्रारीत पोलिसांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे, म्हणून आम्ही थांबलोय.
हम्म.
नाही, विषय संपला.
मग आम्हाला बरोबर आहे.
मग खान साहेब सांगतात योग्य आहे तशी, तर आम्ही गप्पच राहतो, बरोबर ना?
मग बरोबर उत्तर पाहिजे.
तुम्ही एक आम्हाला दाखला द्या, तालुक्याचा सगळा कारभार योग्य आहे, कुठेही जनतेने त्या ठिकाणी आंदोलन करू नये, आवाज उठू नये, असं एक आम्हाला काहीतरी तरी द्या.
काही आवाज
आम्ही समाधानी आहोत एवढं म्हटलं झालं, आम्ही समाधान करू.
हो, म्हणजे असं सांगा, असं द्या, असं तरी द्या, म्हणजे काय बरोबर ना?
घरी जाऊन वेळ वाया कशाला घालवायचा?
लोक तर संवेदनशील होऊ दे.
फुकटचा वेळ वाया.
तुमच्याकडनं काय जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे तो तरी सांगा. निवडणुकीत परत आम्ही काम करणार, लोक पैसे वाटणार, निवडून येणार, आम्ही परत अडचणीत.
बरं, पैसे सगळं सगळं तुमच्या महसूल यंत्रणेला माहीत होतं, कुठेही सुमोटो कारवाई झाली नाही पैसे वाटपाच्या वेळी.
कोण तुमचा अधिकारी, कुठलं स्क्वॉड गेलं आणि कोणाला पकडलं?
तलाट्या कुठलं सांगा, कुठे स्क्वॉड गेलं, कोणाला पकडलं? लोकांना दिसतंय पैसे वाटत
आमचा तरी पकडायचा, म्हणजे आमच्याकडे होते पण आमचा तरी पकडायचा. एक
नाही नाही, बरोबर आहे, हो बरोबर आहे.
वाटत नाही म्हणून तरी पकडायचं.
साहेब तुम्ही कोणच पकडलं नाही, म्हणजे हे असं सुशेगात, म्हणजे हे काय याला कुठलाही परिणाम नाही, अशा प्रकारचं हे प्रशासन आम्ही बघतोय या जिल्ह्यामध्ये आणि धन्य आहे.
खुलेआम झालं, खुलेआम.
म्हणजे खरोखर म्हणतो की ह्या सगळ्या ज्या वेदना आहेत हे काहीतरी आम्ही काय रचून षडयंत्र करून सांगत नाही.
नाही, तुम्ही ऐकूनच घेता एवढं सगळं बोलत असताना शांततेचे वारस काय?
जे आमच्याशी रिलेटेड आहे त्याच्या बैठका या आठवडाभरात आम्ही सगळ्याच
नाही साहेब, आठवडा खूप लांब झाला.
नाही आठवडाभरात सगळ्या.
भाई भाई
आता तुम्ही म्हटलं तसं एक धरणाची बैठक आहे, बुधवारी हायवेची बैठक आहे, एम एस सी बी
उद्या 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 आहे ते.
एक हॉल घ्या आणि एकत्र घ्या ना सगळ्या, एका
वाल्यांची नाही, मे बी उद्या किंवा परवा होईल.
नाही साहेब, कॅन्सल करू नको, लोक सगळे येऊन बसणार आहेत.
हॉलला सगळ्या एकत्र घ्या.
उद्या बाराचा टायमिंग लोकांना दिलाय, दोनशे लोकांना टायमिंग.
साहेब, हो साहेब, या धरणांची तुमच्या याच्यामध्ये मी एकाच धरणाबद्दल बोलत नाही,
अधिकारी पण पाहिजे, पाहिजे ना.
हा सगळ्यात
सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवा आणि एक घ्या, एकाच हॉलला सगळ्यांना घ्या, आमच्यातल्या प्रतिनिधी घ्या, तर आम्हाला त्याचं उत्तर कळेल.
सगळी धरणं जी लघुपाटबंधाऱ्याची चालू आहे, शेतकऱ्यांचे पैसे न देता काम चालू आहे, घळभरणी होत आली, तहसीलदार साहेब, घळभरणी होत आली तरी लोकांचे शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाहीये.
सही करतो. नाव करा,
तुम्ही सुमोठं आम्हाला ही माहिती द्या, पुढच्या धरणाचे काय झालं काय नाही ते मला सांगा ना.
सही करतो.
जर नियम जी आर असा आहे की लोकांचा मोबदला मिळाला पाहिजे, तो मोबदला न मिळता जर धरणाची कामं चालू असतील तर काही लोक आता मग राज्यांच्या जमिनी जातात, त्यांना द्या जरा, मग समजेल धरण पाहिजे की नाही ते. आज वैभववाडीमध्ये बऱ्याचशा धरणाचे पैसे मिळालेले आहेत साहेब, कणकवलीमध्ये तीच परिस्थिती आहे, देवगडमध्ये काही आहेत त्या कॉर्नरला खारेपाटणच्या वगैरे तिथे तीच आहे. तुमच्याकडे तरी माहिती प्रसिद्ध होऊ दे ना. छोटी छोटी धरणं पस्तीस चाळीस कोटीच्या शेतकऱ्यांचे पैसे घळभरणी होत आली आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे मिळत आहेत, फक्त शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाही. आणि चार एकची नोटीस नाही, अकराची नोटीस नाही, त्याचा अहवाल नाही, काही नाही, म्हणजे काय पद्धत आहे?
कसल्याच नोटीस नाही आणि त्याचं कुठचं क्षेत्र जात आहे ते सुद्धा त्या ज्या पद्धतीनं अनेक समस्या गेल्या आठवड्यामध्ये ज्या निर्माण झाल्या याच्याकरता शिवसेनेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं एक शिष्टमंडळ या विभागाचे प्रांताधिकारी कातकर साहेब आणि या तालुक्याचे तहसीलदार देशपांडे साहेब यांच्या यांची आम्ही भेट घेतली. शिष्टमंडळ त्यानिमित्तानं आम्ही सगळ्याच अनेक विषयांवर त्या ठिकाणी चर्चा केली. जे महत्त्वाचे विषय होते त्याच्यामधले चार पाच प्रमुख विषय आपल्याला मी सांगतो. जी नैसर्गिक आपत्ती झाली, वादळ जे आलं, त्याच्यातनं माझ्या तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना, अनेक फळबागायतदारांना फार मोठं नुकसान झालं. अनेकांच्या घराची कौलं गेली, अनेकांच्या घराचे सिमेंटचे पत्रे गेले, नारळ असेल, सुपारी असेल, आंबा असेल, काजू असेल, अशा अनेक फळबागायतीचं हे नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. पंचनामे झाले, पंचयादी झाली, अद्याप त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळालेली नाही आणि म्हणून त्याच्या बाबतीमध्ये लक्ष वेधण्याच्या करता आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. दुसरा हायवेचा जो विषय आहे, सातत्यानं या हायवेवर अपघात होत आहेत, अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत. कालच जाणवलीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये जवळजवळ तीन अपघात झाले आणि त्याच्यामध्ये तीन लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. तिथल्या ग्रामस्थांनी या सगळ्या विषयामध्ये आंदोलन उभं केलं, नॅशनल हायवे त्या ठिकाणी रस्ता रोको त्या ठिकाणी केला आणि जवळजवळ तीस तासानंतर तो मृत्यू त्या ठिकाणी ताब्यात घेतला. खरं तर आमचं त्या ठिकाणी हे जे काय अपघात होत आहेत याच्यावर नियंत्रण व्हावं, जे मृत्युमुखी पडतायत त्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळावी. खरं तर मागे एक याच तालुक्यातला एक व्यक्ती अशाच अपघातामध्ये मृत्युमुखी पावले पाडलेला होता आणि त्याला त्या ठिकाणी शासनाची आणि ठेकेदाराची ही त्या ठिकाणी मदत झाली होती. तशाच पद्धतीने जे जे अपघात झालेले आहेत त्या सगळ्या लोकांना ज्याचे जो जो ठेकेदार आहे त्याच्याकडनं त्याला मदत व्हावी ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. त्याचबरोबर आपत्तीग्रस्त जे पुनर्वसन आहे, म्हणजे ज्यावेळी अशा प्रकारचं वादळ होतं, अशा प्रकारचे ज्यावेळी घटना घडतात त्यावेळी जी जबाबदारी जी आहे ही कोणाकडे तरी त्या ठिकाणी निश्चित करणं गरजेचं आहे आणि म्हणून तोही विषय त्या ठिकाणी आम्ही मांडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय या जिल्ह्यातला आहे, या तालुक्यातला, या मतदारसंघातला आहे की अनेक जी धरणं आहेत ही धरणं शेतकऱ्यांच्या, भूमिग्रस्तांच्या, प्रकल्पग्रस्तांच्या शेत जमिनीमुळे ही धरणं त्या ठिकाणी आज उभी राहत आहेत, पण या शेतकऱ्यांना अद्याप त्या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. धरणं पूर्ण होऊन चाळीस चाळीस वर्ष झाली, फक्त ठेकेदारासाठी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट केलं जातं, राजकीय पुढाऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होतो, पण ज्या सामान्य शेतकऱ्याची जमीन जाते त्याला मात्र अनेक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी मोबदला मिळत नाही. त्यांच्या त्यागामुळे किंवा त्यांच्या जमिनीमुळेच ही मोठी मोठी धरणं त्या ठिकाणी उभं राहतात उभी राहतात आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोबदला मिळावा ही भूमिका सुद्धा त्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी मांडली. हायवेमधले अनेक प्रश्न त्या निमित्तानं उपस्थित केले. वीज पुरवठा जो आज खंडित आहे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा भूमिका आम्ही मांडली आणि अनेक विषयावर याबाबत त्या ठिकाणी प्रशासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या या शिष्टमंडळाच्या माध्यमातून केलेला आहे. त्यांना आम्ही त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे, येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये आपण याच्यावर ठोस निर्णय घ्यावा.
जे जे निर्णय त्याचे घ्यावेत, शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई मिळावी, सावडावच्या किंवा इतर धरणाग्रस्तांना त्या ठिकाणी मोबदला मिळावा, जे जे प्रश्न मांडले त्या सगळ्या जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळावा ही भूमिका त्यांच्याकडे मांडलेली आहे. आणि त्यांनी आम्हाला या निमित्तानं आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर या सगळ्या बैठका घेऊन याच्यामध्ये या जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रामाणिकपणे आपण सोडवतो अशी भूमिका प्रशासनानं त्या ठिकाणी सांगितलेली आहे. जर प्रशासनानं हे केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन जनतेच्या वतीनं लोकशाहीच्या मार्गानं छेडलं जाईल. मग ते प्रांत असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि नक्कीच हा तीव्र आवाज करून जनतेला न्याय मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत त्या तालुक्यातल्या असतील या जिल्ह्यातल्या असतील, आज या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीने आज प्रांत आणि तहसीलदारांची संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आपण भेट घेतलेली आहे. ती घेत असतेवेळी आज जी काही कालचं जे वादळ झालं त्याच्यामध्ये हरकुळ असेल, हळवल, शिरवल या गावामध्ये जे काही घरं नादुरुस्त जी झालेली आहे त्याच्यामध्ये शासनाने तातडीने जी या ठिकाणी मदत द्यायला पाहिजे याच्यामध्ये आम्ही विचारणा केली असता आजही शासनाकडे तातडीने मदत देण्यासाठी आज त्यांच्याकडे निधी उपलब्ध झालेला नाही आहे. आणि म्हणून त्या संदर्भात सुद्धा ज्या ज्या लोकांची नुकसान भरपाई झालेली आहे, तौके चक्रीवादळाचे जे काही निकष आहेत त्याही पलीकडे जाऊन जादाचे निकष लावून आंबा बागायतदार असेल, नारळ सुपारी असेल, त्या झाडांचे जे नुकसान झालं आहे त्यालासुद्धा त्यांनी जादाची मदत दिली पाहिजे. आणि म्हणून ही जर मदत त्यांना चांगल्या पद्धतीने मिळत नसेल तर भविष्यात आम्हाला हे आंदोलन त्या ठिकाणी करावं लागेल. ह्या तालुक्यामध्ये का काही पोलीस पाटील जे आहेत हे राजकीय त्या ठिकाणी राजकीय पक्षाचा हस्तक्षेप करून ते काम करत आहेत आणि अशा पद्धतीने पोलीस पाटलांनी जर एखाद्या सत्तारूढ राजकीय पक्षाचं काम करत असतील आणि हे जर त्यांचं थांबलं नाही ते सुद्धा प्रांतांच्या निदर्शनात आणलेलं आहे. यापुढे ह्या पोलीस पाटलांबद्दलची आम्हाला तक्रार करावी लागेल आणि त्यामधनं त्यांची नोकरी गेली तर त्याला ते स्वतः त्या ठिकाणी जबाबदार राहणार आहे. धरणाच्या संदर्भात धरणाचे नियम जे आहेत ते नियम डावलून त्या ठिकाणी कामं चालू केली जात आहेत आणि अधिकारी आणि ठेकेदार यांचे संगनमताने कामं चालू होत आहेत. ह्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी जी धरणं चालू आहेत यांचे पैसे घळभरणी होत जरी आले तरी आज ह्या ठिकाणी धरणांचे पैसे, शेतकऱ्यांचे पैसे मिळालेले नाही आहेत. येणाऱ्या आठ दिवसात त्याची माहिती येईल. आणि ह्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे धरणाचे पैसे मिळालेले नाही आहेत, भविष्यात उद्याच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कोणत्याही धरणाचं काम या ठिकाणी आम्ही भविष्यात चालू करू देणार नाही आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाही तोपर्यंत. ह्या कणकवली तालुक्यामध्ये पोलिसांची कारवाई जी आहे पक्षपातीपणाची आहे. मागच्या वेळी काही एक वर्षापूर्वी कनेडीला जो काही प्रकार झाला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दुखापत नसतेवेळी जो फिर्यादी होता तो राजरोज फिरत असतेवेळी त्या ह्याच्यामध्ये तीनशे सात लावलं गेलं आणि शेरपेसारख्या ठिकाणी बाळा राऊतवरती त्याची त्या ठिकाणी जखम होऊन सुद्धा त्याची नाकाजवळची हाडं फ्रॅक्चर होऊन सुद्धा कोणत्याही प्रकारचं तीनशे सात न लावता पोलिसांनी त्या आरोपींना सत्तारूढ पक्षाचे जे आरोपी पदाधिकारी होते त्यांना कशा पद्धतीने लवकरात लवकर जामीन मिळेल यासाठी कणकवली पोलीस स्टेशनने कामगिरी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने पोलीस स्टेशनची जर कामगिरी चालत असेल तर ह्या बाबतीत सुद्धा आम्हाला भविष्यामध्ये दखल घ्यावी लागेल. काही सत्तारूढ पक्षाचे जे काही कार्यकर्ते जे आहेत त्यांचे दारूचे धंदे विशेषतः नांदगावमध्ये जोरदारपणे चालू आहेत. कायमस्वरूपी आम्ही एस पीना भेटतो आहे, पण आजही हे दारूधंदे उद्ध्वस्त होत नाही आहेत. भविष्यात जर पोलिसांनी या पंधरा दिवसामध्ये हे दारूधंदे किंवा त्यांचा असलेला स्टॉक उद्ध्वस्त केला नाही तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि हे दारू अड्डे आम्हाला पोलिसांना दाखवावे लागतील आणि त्याची जबाबदारी पोलीस यंत्रणेने घ्यावी. आणि म्हणून या दहा ते पंधरा दिवसामध्ये प्रशासनाने आपल्यामध्ये बदल करावा तरच या ठिकाणी जनतेला न्याय मिळेल. आणि जर हा न्याय त्यांना दिला नाही, प्रशासनाने आपल्यात बदल केला नाही तर जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल.